मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेमार्फत आपल्या आजी आजोबांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. परंतु हे तीन हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहेत की दर वर्षाला मिळणार आहेत की फक्त एका वेळा मिळणार आहेत, हे कन्फ्युजन आता प्रत्येकाच्या मनात आहे आणि हेच तुमचं मी या व्हिडिओमध्ये दूर करणार आहे की हे पैसे दर महिन्याला मिळतील, दर वर्षाला मिळतील की एकाच वेळा मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला यापुढे पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश टिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्क्रीनवरती पाहू शकता महाराष्ट्र शासन शासन निर्णय तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजनेबाबतचा महाराष्ट्र सरकारने हा अधिकृत शासन निर्णय जारी केलेला होता आणि या शासन निर्णयात दिलेल्या माहितीनुसार तुम्ही येथे पाहू शकता, राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार येणारा अपंगत्व, अशक्तपणा, तसेच कोणाला उठता येत नाही, कोणाला बसता येत नाही, कोणाला ऐकू येत नाही, कोणाला चालता येत नाही, यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी कर करिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता. तर येथे लक्षपूर्वक ऐका, एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार रुपये, म्हणजेच येथे एक वेळ एक रकमी म्हणजे एकाच वेळा हे एक रकमी रुपये तीन हजार रुपये येथे मिळणार आहेत. पात्र लाभार्थ्यांच्या वैयक्तिक बँकेत वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ लाभ वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे येथे देण्यात येणार आहेत. म्हणजेच हे पैसे फक्त एकाच वेळा मिळणार आहेत तीन हजार रुपये, दर महिन्याला हे पैसे मिळणार नाहीत आणि हे पैसे त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात डी बी टीद्वारे डायरेक्टली जमा केले जाणार आहेत. म्हणजे हे पैसे पाहिजे असतील तर तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असणं गरजेचं आहे. ते कसं लिंक करायचं याचे व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. तसेच हे पैसे का म्हणून दिले जात आहेत तर येथे बघा, योजनेचे स्वरूप सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्लभतेनुसार सहाय्यभूत साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी हे पैसे दिले जाणार आहेत. कोणकोणत्या वस्तू घेऊ शकता म्हणजे ज्यांना ज्या गोष्टीची गरज असेल, ज्यांना ज्या जो आजार असेल, जो त्रास असेल त्यानुसार येथे वस्तू दिल्या आहेत. जसं की कोणाला दिसत नसेल व्यवस्थित तर ते चष्मा घेऊ शकता, कोणाला ऐकू येत नसेल तर ते श्रवणयंत्र घेऊ शकता. ते ट्रायपॉड, स्टिक, व्हीलचेअर ज्यांना उठता बसता येत नाही, चालता येत नाही ते हे घेऊ शकता. फोल्डिंग वाकर ज्यांना चालता येत नाही, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar एवढ्या सर्व वस्तू आहेत जे ज्यांच्या आजारपणानुसार येथे या वस्तू या पैशांचा वापर करून घेऊ शकता. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, तो अर्ज कसा भरायचा, कुठे जमा करायचा याबाबतचे आधीच दोन व्हिडिओ जे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, ते पाहून घ्या आणि तुमचा अर्ज करून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.